Akola जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात हद्दीत कानशिवनी येथे एका बंद घरातील साहित्य लंपास केल्याची घटना 18 जुलै ते 22 जुलैच्या दरम्यान घडलेली असून सदर घटना 22 जुलै रोजी उघडकीस आली होती. सदर घटनेची फिर्याद 22 जुलै रोजी पोलीस ठाण्यात दिली होती. पोलिसांनी अज्ञात चोरट्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरून अखेर या घटनेतील मुद्दे मालासह चार जणांना बेड्या ठोकल्या, तर अन्य एक पसार झाला. पोलीस सूत्रांची दिलेल्या माहितीनुसार बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात हद्दीत कानशिवनी येथील नंदाबाई अभोरे यांनी बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात फिर्याद दिली की त्यांच्या मालकीचे कानशिवनी येथे घर आहे. मुलांच्या शिक्षणासाठी त्या अकोला येथे वास्तव्यास आहेत, तर अधूनमधून त्या कानशिवनी येथे येतात. दरम्यान 22 जुलै रोजी त्या गावी कानशिवनी येथे आल्या होत्या. दरम्यान आपल्या घराची कुलूप तोडून कुणीतरी घरातील कंपनीचा फ्रीज, गॅस शेगडी, सिलेंडर, टीव्ही, दोन मोठे गंज, दोन कुकर, दोन सिलिंग फॅन, होम थिएटर, गंज यादी संसार उपयोगी बंद घरात कुलूप तोडून 18 जुलै ते 22 जुलैच्या दरम्यान अज्ञात चोरांनी चोरून लंपास केल्याची फिर्याद नंदाबाई अभोरे यांनी बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात दिली. वरून पोलिसांनी पोलीस दप्तरी गुन्हा नोंद केला होता. दरम्यान ठाणेदार मनोज केदार यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल योगेश काटकर, किशोर सोळंके यांनी सदर गुन्ह्यात तपास करून संदीप वाहुरवाघ, विजय भेडकर, निलेश वाहुरवाघ यांना मुद्देमालसह ताब्यात घेऊन गजाआड केले. पुढील तपास ठाणेदार मनोज केदारे, हेड कॉन्स्टेबल योगेश काटकर यांच्यासह पोलीस करत आहे. Balasaheb Ganorkar, The Sting Operation News, Akola.